Ranragini Tararani या नाटकाचा मी दिग्दर्शक विजय राणे. हे नाटक एकोणीस तारीखला शिवाजी मंदिरला साडेतीन वाजता याचा शुभारंभ आहे. हे नाटक म्हणाल तर हे Ranragini Tararani टॅगलाईन आहे की सत्तावीस वर्षाचा स्वातंत्र्य लढा. असं आपण जर म्हणायला गेलो की स्वातंत्र्य कोणापासून, तर जे त्या काळामध्ये जे आपले शत्रू होते, यवन होते, त्यांच्यापासून मिळवलेलं हे स्वातंत्र्य होतं. जेव्हा औरंगजेब इथे महाराष्ट्रात आला, म्हणजे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब महाराष्ट्रात आला आणि तो सत्तावीस वर्ष इथे राहिला. ॲक्च्युली औरंगजेबाचं तख्त होतं ते दिल्लीचं होतं, दिल्लीचा बादशाह होता. तसा तो बा बादशाह हा सगळ्या हिंदुस्थानाचा बादशाह समजत होता, पण महाराजांच्या मृत्यूनंतर तो सत्तावीस वर्ष इथे राहिला. मग त्याला राहायला भाग पडलं कोणी, तर मराठ्यांनी. सुरुवातीचा दहा वर्षाचा काळ आहे तो संभाजीराजांचा आहे लढण्याचा, त्याच्यानंतर आहे राजाराम महाराजांचा, आणि शेवटचे सात वर्ष राजा महाराजांच्या मृत्यूनंतर हे ताराराणी लढल्या. त्या इतर त्यांचे जे साथी संताजी, धनाजी आणि इतर काही साथीदार होते त्यांच्याशी लढल्या. आणि ॲक्च्युली हे ताराराणींचं योजना होती की त्या योजनेचा अंमल करून त्यांनी तो लढा दिला, स्वातंत्र्य लढा दिला. त्यामुळे ते राज्य याला औरंगजेबाला आपलं मराठ्यांचं राज्य जिंकता आलं नाही आणि त्याला इथेच मरावं लागलं सत्तावीस वर्षानंतर. पन्नास कलाकारांचा संच म्हणालपेक्षा पन्नास भूमिका आहेत. माझ्याकडे जे कलाकार आहेत एकूण तीस कलाकार आहेत, ते डबल दुहेरी भूमिकेत आहे. काही एखादा माणूस तीन भूमिका करतोय असं आहे. तर ते पन्नास कलाकारांचा संच असं म्हणून पन्नास भूमिका आहेत ॲक्च्युली, ते त्या ते लोक पार पडतात. ह्या नाटकाचे निर्माते हे शिवाजी स्मारक ट्रस्टच्या सहयोगाने सरस्वती एज्युकेशन ट्रस्ट निर्मित आणि अद्वैत प्रकाशित असं आहे. नाटक शिवजयंतीला येणार आहे, म्हणजे एक निमित्त आहे की त्या दिवशी शिवजयंती आहे आणि तारा राणी ह्या शिवाजी महाराजांच्या जो जे पुत्र होते राजाराम महाराजांच्या ती पत्नी होती आणि तारा राणीने जो पराक्रम केला तो आताच्या युवा पिढीसमोर यावा असं एक वाटणं ब्रिगेडियर साहेबांना आणि अण्णा सावंतांना, आणि त्यांचं जे स्वप्न आहे त्यांनी साकार करण्यासाठी म्हणून या नाटकाची निर्मिती केली आणि ते नाटक येणार आहे, तर आपण अवश्य बघा.